प्रदेश अध्यक्ष सन्माननीय रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी काही पक्षप्रवेश होत आहे, त्यांची घोषणा या ठिकाणी मी करतो. महाराष्ट्र नवनिर्माण सेना डोंबिवली शहर अध्यक्ष मनोज प्रकाश घरत यांच्यासहित संपूर्ण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. मनोज प्रकाश घरत, शहर अध्यक्ष, डोंबिवली शहर, माजी नगरसेवक. त्यानंतर विभाग अध्यक्ष श्री रवींद्र गरुड, विभाग सचिव केदार चाचे, विद्यार्थी सेना विभाग अध्यक्ष संदीप शिंदे, शाखाध्यक्ष संतोष शिलकर, उपशाखाध्यक्ष निनाद मिसाळ, महाराष्ट्र सैनिक शरद गाढवे, मयूर कुऱ्हाडे, अविनाश कटारे, गणेश कुऱ्हाडे, अक्षय हाडवळ, निलेश ठक्कर, अर्जुन भानुशाली, मृणाल साळवी, रंतन संसारे, प्रभू लहाणे, अंकुश मिस्त्री, परमेश्वर ताटू, संदीप शिलकर, मयूर उत्तेकर, प्रशांत जुवळे, बाळा कदम, स्वप्नील हडवडे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना डोंबिवली शहर अध्यक्ष यांच्यासहित आज महाराष्ट्र सैनिक संपूर्ण या ठिकाणी प्रदेश अध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षामध्ये जाहीरपणे या ठिकाणी प्रवेश करत आहे. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, महायुतीचा, महायुतीचा.